माणसांप्रमाणे प्राण्यांमध्ये प्रेम जिव्हाळा असतो. एखादा जोडीदार गमावण्याचं दुःख जसं एखाद्या व्यक्तीला होतं, त्याचप्रमाणे प्राण्यांनाही अशा वेदना होत असतात. मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यात अशीच एक अनोखी घटना समोर आलेली आहे, जिथे जे सी बी मशीनच्या साहाय्याने शेतीची साफसफाई करत असताना एका नागाचा मृत्यू झाला, तर नागिन जखमी झाली. मात्र जखमी नागिन त्या जागेवरून जराही हलली नाही. ती बराच वेळ नागाच्या शेजारी होती. हे दृश्य पाहण्यासाठी गावकऱ्यांची गर्दी झाली. मात्र गर्दी होऊनही नागिन काही जागची हलली नाही. शिवपूर जिल्ह्यातील नरवार तालुक्यातील छत्री गावातही एक शेतकरी जेसीबी मशीनच्या साहाय्याने आपली जे शेतजमीन साफ करत होता. खोदकाम सुरू असताना जेसीबीचा पंजा जमिनीतील बिळाला लागला. यामुळे बिळातील नागाचा मृत्यू झाला, तर नागिन गंभीर जखमी झाली. हे पाहून जेसीबी चालकाने काम बंद केले आणि मृत साप उचलून फेकण्यासाठी खाली उतरला. पण जेसीबी ड्रायव्हर नागापाशी पोहोचताच नागिनीने फणा काढला आणि नागाजवळ उभी राहिली. हे दृश्य पाहून जेसीबी ड्रायव्हरचे ड्रायव्हरने काढता पाय घेतला. या घटनेची माहिती संपूर्ण गावात पसरली. त्यामुळे या नागाच्या जोडीला पाहण्यासाठी गावकऱ्यांची तोबा गर्दी झाली. या घटनेनंतर बराच वेळ नागिन नागाजवळ थांबली होती. यामुळे शेतमालकाने सर्पमित्राला बोलवले. यानंतर सर्पमित्राने नागिनीवर प्रथमोपचार करून तिला जंगलात नेऊन सोडले.